नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक आणि आपला आजचा विषय आहे दोन्ही घोटाळ्यांचे व्यवहार रद्द, अजितदादा मुलाला पार्थ पवारांना वाचवतायत का? पुण्यामध्ये अचानक जमीन खरेदी प्रकरण चर्चेत आलं. अचानक हे प्रकरण समोर आल्यानंतर parth pawar हे देखील नाव त्यात आलं, कारण की जी काही महारवतनाची जमीन होती, जी काही कोरेगाव पार्क मुंढवा या भागात ती जमीन होती, चाळीस एकरच्या आसपास ती जमीन होती, त्या जमिनीवर महारवतनामुळे ती जमीन मिळाली होती आणि नंतर त्याचे काहीतरी व्यवहार केले गेले आणि ती जमीन पार्थ पवारांच्या संबंधित असलेल्या कंपनीने, अमेडिया कंपनीने खरेदी केली. बरं, खरेदी केली तर केली, अठराशे कोटींची ती जमीन होती असं बोललं गेलं, तीनशे कोटींना ती खरेदी केली असं देखील बोललं गेलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट यात आली की त्यावर जो काही मुद्रांक शुल्क, स्टॅम्प ड्युटी होती ती माफ करण्यात आली. म्हणजे यात सरकारचंही नुकसान झालं, जमिनीचा व्यवहार देखील संशयाच्या भोवऱ्यात आला आणि जे काही गुंतागुंतीची गोष्ट यात होती की ती अमेडिया कंपनी कोणाची, त्यांच्याकडे एवढा पैसा कुठून आला, त्यात parth pawar हे नाव आलं. आधी एक वेगळं नाव समोर आलं होतं की त्या व्यक्तीची कंपनी आहे, नंतर कळलं की parth pawar सुद्धा त्यात भागीदार आहे. अजून गोष्ट कळाली की पार्थ पवारांनी स्वतः सहीचे अधिकार हे दिग्विजय पाटील म्हणून त्यांचेच नातलग असलेल्या व्यक्तीला दिले होते, जो या कंपनीत भागीदार आहे. आणखीन एक जमीन होती बोपोडीची, ती तर सरकारी जमीन होती, त्या जमिनीचा देखील व्यवहार चर्चेत आला. या संपूर्ण प्रकरणात तहसीलदार देखील निलंबित झाला आणि जे काही अधिकारी होते त्यांच्यावर देखील ठपका ठेवण्यात आला. आणि हे एक राजकीय प्रकरण गणलं गेलं, कारण की ajit pawar यांचे पुत्र parth pawar यांचंच नाव आलं. ajit pawar पुढे आले, ते म्हणाले की मला या प्रकरणात काही माहीत नाही आहे, parth pawar हे कुठेतरी मॅच्युअर आहेत, ते मोठे झालेले आहेत, ते स्वतंत्र काय करत असतील तर बघावं लागेल आणि या सगळ्याविषयी मी माहिती घेऊन जरा बोलेल. मला या प्रकरणाची कुठलीही माहिती नाही आहे आणि माझ्याशी तरी याचं काही कनेक्शन नाही आहे किंवा मी यात कुठलाही हस्तक्षेप केलेला नाही आहे. आज ajit pawar पुन्हा समोर आले आणि अशी माहिती दिली की हा व्यवहार आता रद्द करण्यात आलेला आहे. चौकशी समिती नेमलेली आहे, ती चौकशी समिती चौकशी करेल काय नेमकं यात घडलं होतं, व्यवहार कसा झाला होता, जी अमेडिया कंपनी आहे ती कशी स्थापन केली, त्यांच्याकडे पैसा कुठून आला आणि जे काही मुद्रांक शुल्क म्हणा किंवा इतर कायदेशीर गोष्टी होत्या त्यात कुठे कुठे काय काय घडलं, चौकशी समिती हा तपास आता पुढे करेल का, कारण की व्यवहार हा रद्द झालेला आहे. तशा पावत्याही आल्यात की व्यवहार आम्ही रद्द केलेला आहे. अगदी काही स्टॅम्प ड्युटी भरलेली होती शे पाचशे रुपये, त्याची देखील कुठेतरी पावती आली की ती परत दिली गेली. सर, मूळ मुद्दा असा आहे की ajit pawar राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, पुण्याचे पालकमंत्री, त्यांना पुढे जाऊन मुख्यमंत्रीही व्हायचे आणि पुण्यात महानगरपालिकेत सत्ता त्यांना मिळवायची, त्यासाठी त्यांनी प्लॅनिंग सुरू केलं आहे.
पुण्याचे पालकमंत्री.
त्यांच्या मुलाचं जमीन प्रकरण अचानक येतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री चौकशीसुद्धा लावतात आणि दोन तीन दिवसातच थोड्याफार बैठका वगैरे होऊन हा व्यवहार रद्द होतो आणि कुठेतरी पांघरून टाकण्याचा प्रयत्न होतो. डील रद्द झाली आहे, हे काही व्यवहार आहे तो रद्द झाला आहे की नाही, पार्थ पवारांना क्लीन चिट देण्यासाठी किंवा त्यांना वाचवण्यासाठीच हे सगळं घडलंय, काय वाटतंय?
मी सुरुवातीलाच सांगतो की हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महारवतनाच्या कोरेगाव पार्कच्या जमीन व्यवहाराची चौकशी ही अतिरिक्त मुख्य सचिव महसूल विभाग विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली असली आणि तिचा जी आर थोड्याच वेळापूर्वी काढलेला असेल आणि त्यामध्ये त्यांच्यासह म्हणजे विकास खारगेंसह विभागीय आयुक्त पुणे, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे, जिल्हाधिकारी पुणे, सहसचिव मुद्रांक महसूल विभाग हे इतर सदस्य, म्हणजे टोटल सहा सदस्यांची अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमली. महिनाभराच्या आत ही समिती अहवाल देणार आहे. ही समिती खरंच चौकशी करणार आहे? कसली चौकशी करणार आहे? या समितीसाठी नेमकी कार्यकक्षा काय? हा जी आर काय सांगतोय? मौजे मुंढवा, तालुका पुणे शहर, जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशीमधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त करण्याबाबत. म्हणजे दस्तामध्ये म्हणजे खरेदी खत जी दस्त नोंदणी झाली त्यामध्ये काय अनियमितता झाली. आता बघा, ही समिती फार्स नाही तर काय, की जिथे अजित पवारांनी थोड्याच वेळापूर्वी जाहीर केलेला आहे की महारवतन जमीन खरेदीचा जो व्यवहार आहे तो रद्द झालेला आहे, एकही पैसा एक्सचेंज झालेला नाही आहे. असं असताना आता सहा कोटी मुद्रांक शुल्क यांनी बुडवलं म्हणून जो एफ आय आर दाखल झालेला आहे त्यामध्ये पुणे शहराचे तहसीलदार सूर्यकांत येवले, त्याचबरोबर ती जी पॉवर ऑफ अटर्नी धारक महिला आहे शीतल तेजवानी ती, आणि parth pawar यांच्या अमेडिया कंपनीतला भागीदार एक टक्क्यांचा, एकच टक्का भागीदार आहे तो, नव्याण्णव टक्के भागीदार हा parth pawar आहे. तो दिग्विजय पाटील जो पार्थ पवारांचा मामे भाऊ आहे, त्या तिघांच्या विरोधात एफ आय आर म्हणजेच गुन्हा दाखल झाला आहे. आणि ज्यानं ते दस्त नोंदणी केली तो दुय्यम निबंधक रवींद्र तारू याला निलंबित करण्यात आलेला आहे. ajit pawar म्हणतात व्यवहार रद्द झालेला आहे. मग आता एकही पैशाचा एक्सचेंज नाही आहे, व्यवहार रद्द आहे, तर सहा कोटी मुद्रांक शुल्काची चौकशी काय करताय? कोण देणार आहेत ते पैसे की जिथं व्यवहार झाला नाही? हो, व्यवहार कुठं झाला ते सांगतो. यामध्ये सरकारी ट्रेझरीमध्ये, गव्हर्नमेंट ट्रेझरीमध्ये, सरकारी तिजोरीमध्ये किती पैसे आले या व्यवहाराचे? तर नोंदणी शुल्क आलं, रजिस्ट्रेशन फी तीस हजार आणि स्टॅम्प पेपरचे पैसे पाचशे, साडेतीस हजार सरकार दरबारी जमा झालेले आहेत. सहा कोटीचा विषय उरत नाही. जेव्हा तुम्ही सांगताय हा रद्द केलेला आहे, तुम्ही सांगताय एका पैशाचा घेवाण देवाण झालेली नाहीये, मग एफ आय आर नेमून आणि ही चौकशी समिती नेमून काय करणार आहात? उलट उच्चस्तरीय चौकशी पाहिजे की ती चौकशी अमेडिया कंपनी जी आहे पार्थ पवारांची ती काय आहे, तिथं पैसे आले कुठून? तिनं दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख एकोणऐंशी हजार रुपयाचा हा व्यवहार केलेला आहे. त्याच्यासाठी कोणतं लोन, सिक्युर्ड अनसिक्युर्ड लोन दाखवलेलं आहे? या चौकशीचे अधिकार जे अतिरिक्त मुख्य सचिवांना दिलेले आहेत त्यांच्या कार्यकक्षेमध्ये हा भागच नाही आहे की अमेडिया कंपनीची चौकशी, ही कंपनी काय, या कंपनीला कोण लोन, कोण फायनान्स करतंय, कोण लोन देतंय, या कंपनीचा आधीच्या क्रिडेन्शियल्स काय. म्हणजे ही जी अमेडिया कंपनी आहे पार्थ पवारांची, ज्याचे ते नव्याण्णव टक्के समभाग धारक आहेत, म्हणजे भागीदारी नव्याण्णव टक्क्यांची आहे आणि एकच टक्का मामेभाऊ दिग्विजय पाटलाची आहे, त्याला बळीचा बकरा बनवला गेला आहे, त्याच्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे. पार्थ पवारांना क्लीन चिट दिली गेलेली आहे, अजित पवारांनी दिली तशी ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली दिसते आहे. मग parth pawar यामध्ये कुठेच नाही, त्यांची अमेडिया कंपनी सगळा व्यवहार करते आणि तरी सुद्धा त्या अमेडिया कंपनीची चौकशी नाही. बरं, या अमेडिया कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला शून्य खडकू आहे, शून्य पैसे. मग जी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला शून्य बॅलन्स शीट दाखवते कंपनी, ती कंपनी मग वीस मेला एक खरेदी खत करते, दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख एकोणऐंशी हजार रुपयाचा खरेदीचा व्यवहार करते जमिनीचा. त्याच्या आधी ही कंपनी काय करते? त्याच्या आधी ही कंपनी बावीस एप्रिलला असा ठराव करते की आपण जी जागा घेत आहोत विकत, तिथे आपण I T park आणि डेटा सेंटर उभारतो आहोत. मग पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्याचं जे उद्योग संचालनालय आहे, ज्याला आपण इंडस्ट्रीयल डिरेक्टोरेट म्हणतो, ते इंडस्ट्रीयल डिरेक्टोरेट स्टॅम्प ड्युटी माफ करून टाकतं की I T धोरणाअंतर्गत तुम्ही जर का I T centre उभारत असाल तर यासाठी ती जमीन घेत आहात, तिथे आम्ही स्टॅम्प ड्युटी माफ करतो. कायदा असा आहे की सात टक्के स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते I T धोरणाअंतर्गत. तुम्ही फार फार तर पाच टक्क्यांपर्यंत तुम्ही माफ करू शकता, पण इथे सगळी माफ केलेली आहे. उदय सामंत काल असं म्हणाले होते, जे राज्याचे उद्योगमंत्री आहेत, ते म्हणाले होते की I T धोरणाअंतर्गत आता आम्ही I T पार्कला स्टॅम्प ड्युटी माफी देत नाही, आम्ही त्यांना इतर सवलती देतो. मग आता सांगा कुठे कुठे विरोधाभास आहे? याची चौकशी कोण करणार आहे? या अमेडिया कंपनीची चौकशी कोण करणार आहे? कधी चौक कंपनी स्थापन झाली आहे? काय कर बरं ही कंपनी काय करते विचारा. ही कंपनी मोटरबाईकचा धंदा करते, तिच्या मेंटेनन्सचा, रिपेअरिंगचा. ही कंपनी डोमेस्टिक अप्लायन्सेस म्हणजे घरगुती उपकरणं, घरगुती सामुग्री विकते. ही कंपनी इंटेरियर डेकोरेटिंगचं काम करते. अशी कंपनी एकाएकी तिच्या बॅलन्स शीटमध्ये एकही पैसा नाही एकतीस मार्चच्या दोन हजार पंचवीसला, आणि अचानक दोन महिन्यामध्ये ती तीनशे कोटींचा व्यवहार करते. कुठून येत आहेत पैसे? याचं उत्तर ajit pawar देत आहेत. ajit pawar बोलत नाही आहेत. ajit pawar फक्त सोयीचं बोललेले आहेत. अजित पवारांनी मुलगा पार्थ पवारला वाचवलंय, त्याला क्लीनचिट दिली आहे. मुख्यमंत्र्यांची मेहरबानी ते सारखे व्यक्त करतायत, कारण त्याच्या आधी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ajit pawar यांना कुठं कुठं वाचवलं आहे. अजित पवारांना त्यांनी याआधी जो सिंचन घोटाळा अजित पवारांनी केला म्हणून एवढी राळ खुद्द देवेंद्र फडणवीस विरोधी बाकावर असताना, भाजपचे प्रदेशाध्यक्ष असताना उठवली होती. बैलभर पुरावे घेऊन देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे वाल्मीच्या ऑफिसमध्ये गेले होते चितळे समितीला, चितळे आयोगाला ते पुरावे द्यायला. त्यामध्ये जे हे झाले होते तेव्हा जेव्हा दोन हजार एकोणीस साली पहाटेचा शपथविधी झाला होता ऐंशी तासांच्या सरकारचा, त्या दिवसाच्या मागे पुढे अँटी करप्शन ब्युरोनं अजित पवारांना क्लीन चिट दिली होती सिंचन घोटाळ्यामध्ये. त्यानंतर जून दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा महायुतीचं सरकार होतं पण ajit pawar त्यामध्ये नव्हते. ajit pawar हे जुलै दोन दोन हजार तेवीसमध्ये सरकारमध्ये आले. त्याच्या एक महिना आधी ajit pawar जॉईन व्हायच्या आधी महायुती सरकारला राज्य सहकारी बँकेच्या प्रकरणामध्ये ईडीच्या चार्जशीटमधून अजित पवारांना क्लीन चिट मिळाली. हे कसं झालं? आणि आता पार्थ पवारांना, अजित पवारांना सुद्धा क्लीन चिट आहे. यामध्ये office of profit and conflict of interest Ajit पवारांचा सुद्धा बनतोय. त्यांचा मुलगा आहे, त्यांचा प्रभाव तो वापरतो आहे, ठिकठिकाणी हस्तक्षेप करतोय, त्याच्या कंपनीमध्ये तीनशे कोटी रुपयाचा व्यवहार होतोय. अजित पवारांना माहिती नाहीये की पोरगा पैसे आणतो कुठून आहे. मग अजित पवारांचं नाव वापरत नाही कशावरनं? अजित पवारांना काहीच कल्पना नाही असं कसं? मी तुम्हाला सांगतो, छावा कामगार युनियन जी आहे त्या छावा कामगार युनियननी पा सहा पाच पाच जूनचं पत्र आहे छावाचं. ते छावाचं पत्र जे आहे मी तुम्हाला सांगतोय, छावा कामगार युनियन दिनकर कोतकर यांची, त्यांचं पाच जूनचं पत्र आहे. कोणाला आहे? सह जिल्हा निबंधक वर्ग एक व मुद्रांक जिल्हाधिकारी साहेब यांना. काय सांगितलंय की आमच्या संघटनेमार्फत सामाजिक कार्यात आम्ही कार्यरत असून त्या अनुषंगानं जोडलेली कागदपत्र देत आहोत. त्यामध्ये हवेली क्रमांक चार इथं वीस मेला तीनशे कोटी रुपयांचं मौजे मुंडवा येथील नंबर अठ्ठ्याऐंशी या मिळकतीचे खरेदीपत्र अमुक अमुक नंबरवर नोंदवलेले आहे. सदर खरेदी खताला सात टक्के प्रमाणे मुद्रांक शुल्क एकवीस कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरणे अपेक्षित असताना मिळकत खरेदी घेणार देणार यांनी फक्त पाचशे रुपये मुद्रांक शुल्क भरले आहे. तसेच सदर खरेदी खत नोंदणीपूर्वी संबंधित सहकारी दुय्यम निबंधक वर्ग दोन हवेली क्रमांक चार यांनी संबंधितांना संदर्भात पत्र देऊन दस्त नोंदणी होणार नाही असे कळवले होते, तरीही संबंधितांनी संगनमत करून सदर खरेदी खत चुकीच्या पद्धतीने नोंदवून शासनाची एकवीस कोटी रुपयांची फसवणूक केलेली आहे, अशी तक्रार ही छावा कामगार युनियननी पाच जून दोन हजार पंचवीसला सरकारकडे केली होती. म्हणजे हे प्रकरण नाही म्हटलं तरी आज एक सहा महिने जुनं आहे आणि महसूल खात्याला हे माहिती आहे काय चाललंय. आता हे प्रकरण कसं लक्षात आलं विचारा. हे प्रकरण आणखी दुसऱ्या प्रकरणावरून लक्षात आलेलं आहे आणि त्या दुसऱ्या प्रकरणामध्ये आज एफ आय आर झालेली आहे, आज गुन्हे दाखल झालेले आहेत. ते दुसरं प्रकरण आहे बोपोडी, पुण्यामधलं बोपोडी इथं सरकारी जमीन घोटाळा झालेला. म्हणजे शिवाजीनगरच्या एम I D सीला लागून बोपोडीकडच्या चार एकर जमीन होती, ती सरकारी जमीन आहे. त्या कृषी विभागाच्या सरकारी जमिनीवर बेकायदेशीररित्या मालकी हक्क दाखवून शासनाची दिशाभूल केली म्हणून हेच तहसीलदार ज्यांची याही प्रकरणामध्ये महार जमीन खरेदी घोटाळ्यामध्ये एफ आय आर दाखल झाला, त्यांच्यावरच पुन्हा एफ आय आर दाखल होऊन त्यांच्यासह नऊ जणांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत खडक पोलीस ठाण्यामध्ये. काय आहे हे? चार एकर कृषी विभागाची सरकारी जमीन पडीक आहे, तिच्यावरती बोगस मालकी उभी केली, तिथंही पॉवर ऑफ अटर्नी घेतली गेली आणि पार्थ पवारांच्या ॲमेडिया कंपनीबरोबर व्यवहार झाला. आता यामध्ये parth pawar यांचे जे एक टक्का भागीदार आहेत ॲमेडिया कंपनीचे, दिग्विजय अमरसिंग पाटील यांच्या विरोधात सुद्धा याही बोपोडी प्रकरणामध्ये एफ आय आर झालेला आहे. आणि बाकीचे कोण कोण आहेत? सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर यांचा याही प्रकरणामध्ये आणि महारवतन जमिनीच्याही घोटाळ्यामध्ये त्यांच्यावर एफ आय आर झालेला आहे. हेमंत गवंडे विजन प्रॉपर्टीचे पॉवर ऑफ अटर्नी कुल मुख्तार धारक, हे तेच हेमंत गवंडे आहेत ज्यांनी एकनाथ खडसेंच्या विरोधात दोन हजार पंधरामध्ये भोसरी एम I D सीचं प्रकरण काढलं होतं. लक्षात घ्या, मी त्यांना भेटलेलो आहे. तेव्हा ते सांगायचे मी आर एस एसचा स्वयंसेवक आहे, सरसंघ चालक माझ्या घरी येतात, मी त्यांना भेटतो. आता हे सुद्धा इथं पॉवर ऑफ अटर्नी घेऊन आहे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे हेमंत गवंडे. आणि तेव्हा ते काय सांगायचे आम्हाला की देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा स्वच्छ आहे, त्यांच्या सरकारमध्ये एकनाथ खडसेंसारखा भ्रष्ट महसूल मंत्री नको म्हणून हे प्रकरण मी मीडियाकडे आणलेलं आहे आणि त्याचा मोठा बवाल झाला होता. आणि आता हे संघ स्वयंसेवक इथं खुद्द आरोपी बनलेले आहेत बोपोडी सरकारी जमीन घोटाळ्यामध्ये. का तर त्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी आहेत, त्यांनी काही बोगस मालकी हक्क असलेली लोकं उभी केली. कोण कोण उभी केली तेही आरोपी झालेत. राजेंद्र विध्वंस, ऋषिकेश विध्वंस, मंगल विध्वंस, विद्यानंद पुराणिक, जयश्री एकबोटे. आणखीन एक पॉवरनी अटर्नी धारक आहे, ही तीच पॉवरनी अटर्नी धारक आहे जी महारवतनाच्या कोरेगाव पार्कच्या जमीन घोटाळ्यातही आरोपी आहे, शीतल तेजवानी.
ती पण आहे आरोपी या बोपोडी सरकारी जमीन घोटाळ्यामध्ये. प्लस parth pawar यांचा अमेडिया कंपनीचा एक टक्का भागीदार मामे भाऊ दिग्विजय अमरसिंग पाटील हा आहे. असे नऊ लोक आहेत. या प्रकरणाची चौकशी झाली, त्यातून लक्षात आलं की अमेडियानं आणखीन एक कारनामा केला आहे. म्हणजे इथे सरकारी जमीन बोगस मालकी उभी करून पॉवर ऑफ अटर्नीवाल्यांसोबत खरेदी केली, वेळीच लक्षात आलं, थांबवलं, चौकशी सुरू झाली. यातनं लक्षात आलं की महारवतनाचं पण झालंय कोरेगाव पार्कमध्ये. आता महारवतनाचं जे प्रकरण आहे ते किती गंभीर आहे आणि अजित पवार किती लाईटली आणि किती कॅज्युअली बोलतायत लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगतो, महारवतन जमीन जी आहे ती कोरेगाव पार्कमध्ये आहे. महारवतन असू दे, रामोशी वतन असू दे किंवा अन्य कोणती संस्थांची जमीन असू दे, ती जर का सरकारच्या अखत्यारीत असेल महसूल खात्याची, तर राज्य सरकारची परवानगी लागते. राज्य सरकारची परवानगी आणण्यासाठी तुम्हाला त्या जमिनीचं जे रेडी रेकनरचं मूल्य आहे, म्हणजे ज्याला आपण शासकीय मूल्य म्हणतो, त्याच्या पन्नास टक्के नजराणा भरावा लागतो. इथे महारवतनाच्या जमिनीचा पन्नास टक्के नजराणा किती होतो? एकशे शेहेचाळीस कोटी रुपये. हे सुद्धा पार्थ पवारच्या अमेडिया कंपनीनं भरलेले नाहीत. एकशे शेहेचाळीस कोटी हे भरलेले नाहीत. म्हणजे महारवतनाची जमीन विदाऊट नजराणा भरून तुम्ही तिचं खरेदी खत करू शकत नाही. इथं फौजदारी गुन्हा दाखल होतो parth pawar त्यांच्या सहकाऱ्यांवर, आणि ते जे पॉवर ऑफ अटर्नी धारक आहेत या जमिनीचे असा दावा करतात तेजल तेजवानी यांच्यावर. आता पुढे तेज शीतल तेजवानी यांनी जी पॉवर ऑफ अटर्नी आणली गायकवाड फॅमिली आणि काही फॅमिलीची महारवतनाची, ती पॉवर ऑफ अटर्नी दोन हजार सालानंतरची आहे, दोन हजार सहा साली केलेली, ती बेकायदेशीर आहे, कायदेशीर मान्यता तिला नाही दोन हजार नंतर केल्यामुळे. तरी सुद्धा पॉवर ऑफ अटर्नी दाखवून तेजल तेजवानी यांनी आणि यांनी खरेदी खत बनवून घेतलं आणि ते खरेदी खत अल्मेडिया आणि तेजल तेजवानी यांच्याकडं गायकवाड कुटुंबीय आणि इतर कुटुंबियांची पॉवर ऑफ अटर्नी म्हणून ते पार्थ पवारांनी काय केलं असेल, वीस एप्रिलला एक पॉवर ऑफ अटर्नी अमेडिया कंपनीची अशी केली की माझे सर्वाधिकार मी माझा पार्टनर जो एक टक्के भागीदारच आहे, लक्षात घ्या, दिग्विजय पाटील याला देत आहे, हा सगळे व्यवहार करेल, हा सगळ्या सह्या करेल, असं पॉवर ऑफ अटर्नी वीस एप्रिलला बनवलं. बावीस एप्रिलला I T park बनवतोय सांगितलंय, चोवीस एप्रिलला स्टॅम्प ड्युटी इंडस्ट्रीयल डिरेक्टरेटकडनं माफ करून घेतली आणि त्यानंतर वीस मेला खरेदी खत केलं. दस्त नोंदणी ही वीस मेला आहे पुण्यातल्या मुद्रांक शुल्क कार्यालयामध्ये दुय्यम निबंधकाकडे, आणि त्या दोस्त नोंदणीमध्ये प्रिलिमिनरी चौकशीत काय आलंय तर मालमत्ता पत्र जे लागतं की जिथे तुम्ही महारवतनाच्या जमिनीसाठी सरकारकडं ऑलरेडी पन्नास टक्के नजराणा भरलाय, म्हणजे एकशे शेहेचाळीस कोटी, हे सबमिट केलंच नाही, दिशाभूल केली असं म्हणतंय शासन, पण खरंच दिशाभूल झाली की यामध्ये काही कट रचून संगनमत झालंय. आता प्रश्न असा आहे, सहा कोटी रक्कम जी मुद्रांक शुल्काची आहे, म्हणजे आय टीचे तर बुडलेच स्टॅम्प ड्युटी, पण जी एक टक्का स्टॅम्प ड्युटी असते स्थानिक संस्था कर आणि एक टक्का असते मेट्रो कर, या दोन टक्के मिळून सहा कोटी रुपये होतात, तर ते सुद्धा भरले नाही. स्टॅम्प पेपरच्या पाचशे रुपयांवर आणि तीस हजार रुपये नोंदणी फी, रजिस्ट्रेशन फी भरून हा व्यवहार झालेला आहे. आता मला सांगा, महसूल खात्यानं एफ आय आर नोंदवलेला आहे, तहसीलदार सूर्यकांत येवले, तेजल तेजवानी जिच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी आहे, आणि दिग्विजय पाटील यांच्याकडं, काय की यांनी सहा कोटीचं स्टॅम्प ड्युटी बुडवली. आता ajit pawar म्हणतात एकाही पैशाची देवाणघेवाणच झालेली नाहीये, व्यवहार रद्द केलेला आहे. काय त्या एफ आय आरला अर्थ राहील, काय त्या चौकशीला अर्थ राहील, मला सांगा की जिथे पैशाची देवाणघेवाणच झाली नाही, म्हणजे आता तुम्ही संगनमतानं सगळंच रफादफा करताय, सगळं कव्हरअप करताय. आणि आता विकास खारगेंची समिती काय चौकशी करणार आहे की जिथे त्या समितीमध्ये पुण्याचे विभागीय आयुक्त आहेत, पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत, महसूल खात्याचे अधिकारी आहेत, ते कुठल्या तोंडाला चौकशी करतील स्वतःच्याच खात्याची? आणि म्हणून मग इथं सिटिंग जज ऑफ हायकोर्ट मार्फत चौकशीची मागणी होते आहे. राहिला विषय अमेडिया कंपनीचा. अजित पवारांना साधा प्रश्न पडत नाही की त्यांचा मुलगा तीनशे कोटींचा व्यवहार करतोय, त्याच्या कंपनीमध्ये पैसे कुठून आले याचा जाब विचारतील हे ashish jadhao सारखे पत्रकार किंवा आणखीन जनता, जे शेतकरी जे म्हणतात आमची कर्जमाफी करा, ते जाब विचारतील ना की पोराच्या कंपनीमध्ये तीस तीनशे कोटीचा व्यवहार होतोय, बापाला माहित नाही. ajit pawar काल काय म्हणाले होते की तीन चार महिन्यापूर्वी असं काही चाललंय मला माहिती होतं, कळलं होतं, मी सांगितलं काही चुकीचं करू नका. आज ajit pawar जो साळसूदपणाचा आव आणतायत, सिंचन घोटाळ्यात काय झालं? विदर्भातले विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या बत्तीस प्रकल्पांमध्ये काय झालं? तो प्रश्न किती गाजला, कोणी कोणी तो उपस्थित केला? देवेंद्र फडणवीस जे आज मुख्यमंत्री आहेत ते सर्वात आधी आरोप करत होते, आम्हाला घेऊन आरोप करत होते जे प्रसारमाध्यमामधले पत्रकार आहेत त्यांना. प्रत्येक विकास महामंडळामध्ये पाटबंधारे विकासच्या घोटाळे झालेले आहेत, गोदावरी असेल, त्यानंतर तुमचं कोकण असेल, मग ते सगळं कव्हरअप झालं. उगीच नाही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्तावीस जून भोपाळच्या भाजपच्या कार्यक्रमात एक विधान केलं होतं. काय होतं ते? राष्ट्रवादी काँग्रेसनं सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँकेत सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार केला. सुप्रिया सुळेंना मत म्हणजे राष्ट्रवादीला मत. आणि पुढे पाच दिवसांनी दोन जुलैला ajit pawar आपले इतर आठ सहकारी यांना घेऊन आठ मंत्री पदाची शपथ घेऊन सरकारमध्ये सामील झाले. स्वतः ते उपमुख्यमंत्री बनले. मग हे भाजप आणि अजित पवारांचं साटलोटं नाहीये? पहाटेचा शपथविधी होतो ऐंशी तासांच्या सरकारचं, तेव्हा अँटी करप्शन ब्युरोकडनं क्लीन चिट दिली जाते सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवारांना. त्याच्यानंतर सरकारमध्ये सामील व्हायच्या आदल्या महिन्यामध्ये जून दोन हजार तेवीसमध्ये ईडीच्या चार्जशीटमधून क्लीन चिट दिली जाते अजित पवारांना सहकारी राज्य राज्य सहकारी बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी. हे काय सांगताय? ajit pawar तर ajit pawar, पार्थ पवारांना सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी क्लीन चिट दिली असा त्याचा अर्थ होतो. याची उत्तरं जनतेला द्यावी लागतील ना. बाप म्हणून लेकाला म्हणजे पार्थला ajit pawar क्लीन चिट देतील, ते वाचवतील मुलाला, पण सरकार म्हणून आपण मायबाप सरकार म्हणून आपल्या जनतेला काय उत्तर देतो याचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागेल. ajit pawar वाचवतीलच मुलाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना उत्तर महाराष्ट्राला द्यावं लागेल.
तर नक्कीच आज ajit pawar नेमकं येऊन काय म्हणाले तेही थोडक्यात आपण ऐकूयात.
तुमच्या लक्षात येईल की ह्या व्यवहारामध्ये एक रुपया पण दिला गेला नाही, तरी मोठे मोठे आकडे सांगितले, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच आहे, विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणार तो त्यांचा अधिकार आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, या राज्याचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू यांच्या अध्यक्षतेखाली काही विभागीय आयुक्त आणि काही वेगवेगळे मान्यवर यांची समिती आजच काहीतरी जाहीर करण्यात आलेली. विभागीय आयुक्त पुणे, अपर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे, जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग, आणि त्यांना ह्या संदर्भामध्ये या सगळ्याची चौकशी करून हे साधारण एक महिन्याच्या आत हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत की मौजे मुंढवा, तालुका पुणे शहर, जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे. तिनं पण पारदर्शकपणे काम करावं. साहजिकच आहे, राज्यातल्या प्रमुखांनी सांगितल्यावर त्यांचं कामच आहे. आणि हे अधिकारी जर तुम्ही बघितले तर विकास खारगे यांचं गेले अनेक वर्षाचं काम, एक स्वच्छ अधिकारी म्हणून त्यांची प्रशासनामध्ये प्रतिमा आहे आणि बाकीच्याही अधिकाऱ्यांची तशाच प्रकारची प्रतिमा आहे.
तर ajit pawar समोर आले आणि दूध का दूध पाणी का पाणी असं ते बोललेत. दूध का
बोपोडी सरकारी जमीन घोटाळा हा ऑलरेडी रद्द झालेला आहे.
त्यामध्ये अमेडिया कंपनी अडकली, म्हणूनच दिग्विजय पाटील हा जो पार्थ पवारांचा एक टक्क्याचा भागीदार आहे अमेडियाचा, त्याच्यावरती एफ आय आर दाखल झाला आणि बाकीच्यांवर झाला. त्यातून हा पुढचा महारवतन घोटाळा पुढे आला. त्याची फाईल रितसर प्रसारमाध्यमांमध्ये ही सरकारमधूनच पोचवली गेली. आर टी आय अंतर्गत कागदपत्र आलेली नाहीत, ही प्रॉपर सरकारमधून कागदपत्र पोहोचवली गेलीत. अजित पवार आता कदाचित थयथयाट करत असतील भाजपसमोर की मला फसवलं गेलं, माझी राजकीय उंची कमी करण्याचा प्रयत्न होतोय, माझ्या पक्षाला कोंडीत पकडण्याचा हा प्रयत्न भाजपचा आहे का वगैरे, ते होत राहील. आणि मग आत्ता अजित पवारांनी घोषणा केली की महारवतन जमिनीचा जो व्यवहार आहे कोरेगाव पार्कचा तोही रद्द करतोय, एकाही पैशाची देवाणघेवाण झाली नाही. मग एकाही पैशाची देवाणघेवाण झाली नाही तर मग महसूल खात्याकडनं एफ आय आर कसा दाखल झाला? सहा कोटी मुद्रांक शुल्क वसुली किंवा बुडवली म्हणून. आणि जर का काहीच एक्सचेंज ऑफ हे नसेल तर उलटे पैसे पार्थ पवारच्या कंपनीनं दिले ना मग तिकडं तीस हजार नोंदणी फी, रजिस्ट्रेशन फी आणि स्टॅम्प पेपरचे पाचशे रुपये. हे ब्लंडर आहे, महाराष्ट्राने हे कधी बघितलेलं नाही आहे, म्हणून याची उच्चस्तरीय चौकशी पाहिजे. अतिरिक्त मुख्य सचिव महसूल विभागाच्या चौकशीला काही अर्थ नाही राहत जर का अशा गोष्टी अनागोंदीमध्ये तुम्ही कव्हर करत असाल की जिथे पुण्याच्या पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्र्यांचा मुलगा त्यामध्ये हा प्रमुख आरोपी दिसतोय, तो प्रमुख आरोपी झाला पाहिजे, तो दिसतोय, त्याची कंपनी आहे, त्या कंपनीचा जो पत्ता आहे ते अजित पवारांच्या बंगल्याचा पत्ता, त्यात अजित पवार राहतात पुण्यामध्ये, पार्थ पवारांच्या मालकीवर आहे म्हणून त्याचा पत्ता तो लावलाय, जिजाऊ बंगला शिवाजीनगरमधला पुण्यातला. सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्ही पार्थ पवारला वाचवण्यासाठी महाराष्ट्र सरकारची प्रतिष्ठा पणाला लावताय. हसू सरकारचं झालेलं आहे आणि उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आगामी काळात द्यावी लागणार आहे.
एकूणच या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि जो काही र-, व्यवहार रद्द झाला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.